आणि शेवटी हे गुरु शिष्याचे नातं आहे आणि शेवटी ह्या माध्यमातून तुमच्याकडून घडलं पाहिजे. तुम्ही जे काही अन्नदान करतो, दक्षिणा देतो, सेवा करतो, हे जे काही तुम्ही करतो ना, हे आपल्यासाठी नाही, ते तुमच्यासाठीच आहे. म्हणून एका ठिकाणी सांगतात, खाया पिया तो अंग लगे, खाया पिया तो अंग लगे, दान द्या तो संग लगे, बाकी बचा तो जंग लगे. आले का लक्षात? खाया प्या तो अंग लगे, खाऊन पिऊन चांगला झाला तर शरीर चांगला होतो, दान दिलं तर सोबत येतो. संग म्हणजे दान द्या तो संग, तुम्ही काही दान करा त्याची 10 पटीने तुमच्या वापर वापस येणार आहे. कारण एकमेव अशी दान आहे, तो दान तुमचं पैशाला पवित्र करतो, हाताला पवित्र करतो. दानमुळं तुमचं कमवायला देखील जे काही तुमचा अर्थ आहे, आता डॉक्टर उचेकर साहेबांना सांगितलेत ना, अर्थ आणि काम फार महत्वाची गोष्ट आहे. अर्थ पैसा कमवायचा असेल कमवा, पण कमवलेलं पैशाला चांगलं वाटायचं असेल तर त्याच्यातला काही भाग दान केलंच पाहिजे.